शिंदे साहेबांनी इकडे आपल्याकडे जेवढ्या सुविधा केल्या सगळ्या एक नंबर मध्ये वारकऱ्यांच्या साठी अकरा लाखाचा विमा केलेला जय राम कृष्ण हरी कृष्ण हरे जय जय कृष्ण दोन दोन तीन तीन किलोमीटर मध्ये आरोग्य सेवा पुरवलेली आहे पुन्हा स्वच्छतेच पण एक नंबरच आहे कचरा निर्मूलनच पण पाठीमाग लगेच चालू आहे पाण्या सगळी सगळी आहे रस्त्याला पंढरपुरात अजून पर्यंत कोण मुख्यमंत्री आदल्या दिवशी येऊन गेलेला नाही एकनाथ शिंदे साहेब दोन वेळा आदल्या दिवशी येऊन गेलेला आहे सगळे बघून देखरेख करून सगळी आरोग्य सुविधा पाण्याची सुविधा सगळं बघून गेलं चंद्रबागा अजून पर्यंत साफ कोणी केलं नव्हते मुख्यमंत्री आल्यापासून चार चार दिवस आधी येऊन पूर्ण सगळे स्वच्छता केलेले विठ्ठल विठ्ठल